तर नमस्कार मंडळी, konkanchi kanya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आता आम्ही चाललोय दोघी जणी आरतीसाठी वाडीत.
चला.
तुम्हाला पण दाखवतो आम्ही आरती आमच्याकडे कशी बोलतात. चला. मस्तपैकी पिंकी ताईन रांगोळी काढले. आम्ही आलोय आता इथे. आरतीवाले वरती आहेत. तनू, पिंकी ताई, दुर्वा, उद्या दुर्वाची माळ आज पण घातली. आणि आमचे गणपती बाप्पा मस्त डेकोरेशन केलंय. या दोघींनी मिळून डेकोरेशन केलंय. नाही तेजू पण ना, तेजू तू पण ना, सुंदर मस्त.
या दोघी जणी या दोघी जणी आउट आहेत.
दे ना, देत नाही, देत नाही अजिबात. हा.